आणि त्यानुसार खरं तर पिकांचं व्यवस्थापन एक फार महत्त्वाचा मुद्दा जो खरं तर वारंवार चर्चेमध्ये येतो, ज्याची प्रत्यक्ष आता अंमलबजावणीची गरज आहे. यानंतर आपण बीडमध्ये जाऊयात. बीडमध्ये गेल्या वीस दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे हो, आणि त्यामुळे इथली खरीप पिकं जी ती धोक्यात आली आहेत. पावसाअभावी मूग, उडीद, सोयाबीन सोयाबीन, मका, कापूस या पिकांचं नुकसान होत आहे. ऐन पावसाळ्यात दोन महिने कोरडे गेल्यानं दुष्काळाची भीती व्यक्त केली जाते. नेकनूर परिसरातील शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये पावसानं दडी मारल्यामुळं अक्षरशः खरीप पीक धोक्यात आलेलं आहे. मी एका सोय सोयाबीनच्या शेतामध्ये आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहतोय हे सोयाबीनचं पीक आहे. आणि शेंगा येण्याच्या बहराच्या टायमालाच पावसाने वड दिल्यामुळं अक्षरशः हे जळून चाललेलं आहे. माझ्यासोबत काही शेतकरी सुद्धा आहेत, त्या शेतकऱ्यांना आपण विचारणार आहोत त्यांचं काय नुकसान झालेलं आहे आणि एकूणच ह्या सोयाबीनच्या आणि इतर खरीप पिकाच्या अनुषंगाने काय काय झालंय.
आत्ता सध्या शेतकरी इतका आनंदित होता की सोयाबीनचे भाव कडाडले असताना शेतकऱ्याचे पिकंही फुल हयात होते, चांगले असताना श- आता इतकी पावसाने दडी मारली की शेतकऱ्याला वाटते आता माझं पीक पन्नास टक्के सध्या येत नाही आहे आणि जर पीक हाताचं गेलं तर मी पार पूर्ण उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही आहे. आणि मला आता असं वाटतंय की माझा खर्चही निघत नाही आणि पीकही हातात लागत नाही आहे. पाऊस पडला तर ठीक, नाही तर काहीच खरं नाही.
सोयाबीनच्या पिकाची ही अवस्था आहे. किती खर्च येतो एकरी आणि आता लागवडीचा खर्च केलेला आहे, इतर पिकांची काय अवस्था आहे?
इतर पिकांची बी महाराज तशीच म्हणजे अवस्था म्हणजे सध्या बिकटच अवस्था आहे. खत महाग असल्यामुळं, बी महाग असल्यामुळं एकरी दहा पंधरा हजार रुपये एकरी खर्च येते. परत पाऊस असा टायमाला पडत नसल्यामुळं परत अजून मोठं शेतकऱ्याचं नुकसान होते.
अच्छा, आता काय सध्या पावसाची काय परिस्थिती आहे? पाऊस कधीपासून पडला नाही आणि त्यामुळे पिकांच्या संदर्भात काय विषय व्हायला लागला?
सध्या पाऊस पंधरा पंधरा वीस दिवस झाले पावसाने दडी मारलेली आणि आज अवस्था अशी आहे की पीक सगळे वाळून चाललेले दिसतंय सध्या पण. आणि आज जर पाऊस नाही पडला एक दोन तीन चार दिवसात पा पूर्ण हे पीक उद्ध्वस्त होऊन जातील. आणि आज जर पाऊस पडला तर किमान पन्नास टक्के तरी शेतकऱ्याच्या पदरात पीक पडेल.
तसं पाहिलं तर सोयाबीनला कमी पाणी लागतं, मात्र त्याला जर वेळेवर नाही पाणी मिळालं तर ते जळून जाण्याची परिस्थिती असते. बीड जिल्ह्यामधले एकूणच ठिकाणी पावसाचं पर्जन्याचं प्रमाण किती आहे आणि काय परिस्थिती सध्या शेतकऱ्यांची?
बीड जिल्ह्यात तसं पाहिलं तर पावसाचं प पर्जन्यमान जे आहे काही भागामध्ये बऱ्यापैकी आहे, पण काही तालुके असे आहेत की अत्यल्प पाऊस पडलेला आहे. म्हणजे जे सरासरी पाऊस पडतो त्याच्यापेक्षा कमी पाऊस आहे. दोन महिन्यामध्ये जे काय सरासरी पाऊस पडायला पाहिजे कमीत कमी तीनशे तीनशे एम एल पाऊस पडायला पाहिजे, पण तो पण झालेला नाही आहे काही भागामध्ये. आणि त्यातच पेरणी झाली, पेरणी होऊ नये बऱ्यापैकी काही ठिकाणी पिकं आली, पण अशी परिस्थिती झालेली आहे की वीस ते बावीस दिवसापासून पाऊस नसल्यामुळं ते पिकं जळायला लागलेले आहेत, करपायला लागलेले आहेत. तर शेतकऱ्यांनी खूप सारा खर्च केलेला आहे, कारण बी जे आहे बी महागला आहे, खतं महागलेले आहेत आणि त्याच्यानंतर औषधं आहेत आणि जे काही मेहनत करायची किंवा जे काही मशागत करायची, मशागतीला सुद्धा खर्च लागतो, म्हणून हे खर्च खूप झालेला आहे आणि पन्नास टक्के सुद्धा पीक पदरात पडणार नाही अशी अपेक्षा दिसते.
शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत सापडलेला आहे आणि केलेला खर्च देखील निघतो की नाही ही चिंता मात्र शेतकऱ्याकडे आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याला सरकारनं मदत करावी अशीच मागणी सर्व स्तरातून केली जाते. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News eighteen Lokmat, Beed.